आला बाबूराव, आता आला बाबूराव.
गाईज, आज एक नवीन एक काहीतरी घटना झाली. अरुला पोलीस स्टेशन मधून फोन आलाय. आता आम्ही चाललो पोलीस स्टेशन. बघा किती चोरासाठी लपून बसलेली. तिने काहीतरी कांड केला गाईज. आपला तिचा कांड आता पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच राहील. चला गाईज, अनुला खूप टेन्शन आलं बिचारीला. बघू शकता तुम्ही तुम्हाला कसं दिसतंय, हसते बिचारी. टेन्शन आलं, पहिल्यांदा पोलीस स्टेशनला जाते. आता काय काम केले तिने समजेल आपल्याला पोलीस स्टेशनमध्ये.
गाईज, आता आम्ही पोलीस स्टेशनच्या लिफ्टमध्ये आलो आहे. बघू शकता तुम्ही, सगळे पोलीसवाले होते, त्याच्यामुळे व्लॉग काही शूट नाही केला. बाकीचं पुढे दाखवतो तुम्हाला.
गाईज, आम्ही आता पोलीस स्टेशनमध्ये आलो होतो. इथे सगळे CCTV कॅमेरे लावले, त्यामुळे आम्हाला शूट काय करता आलं नाही, कारण कॅमेऱ्याच्या अंडर आम्ही काहीच करू शकत नाही. ही तर आम्ही अशी चोरून व्हिडिओ करतो, वॉकिंग करून आता आम्ही खाली चाललो.
गाईज, आम्ही पोलीस स्टेशनमध्ये गेलो होतो NOCच्या व्हेरिफिकेशनसाठी. आता आम्ही निघालोय घराकडे. आता आम्ही जाऊ अॅक्वालाईनला घरी. आता आम्ही रस्त्यात चालतोय, बघा तुम्ही. आता आम्ही चाललो ॲक्वालाईन स्टेशनला. गाईज, आता आम्ही ॲक्वालाईनमध्ये पोहोचलोय. आता चाललो आम्ही तिकीट घ्यायला. तिकीट घेऊ आणि उन्हातान्हाच आम्ही आता घरी जाऊ. गाईज, बघा एस्केलेटर केवढं मोठं आहे, इथून ते एवढं खाली. आणि आम्ही आता इथे बसतोय बघा.
सात जन्म देसू मी साथ.
पोलीस स्टेशनमध्ये कांड करून आली, आता घरी चालली. तिला घरी घेऊन चाललो. सुखरूप मॅटर सॉर्ट आउट केलं गाईज. गाईज, आता मी चाललो सिक्युरिटी चेकअप करायला. हे बघा सिक्युरिटी. गाईज, आता मी ॲक्वालाईनच्या लिफ्टमध्ये आलोय. आता लिफ्टने आम्ही खाली येतोय. खास करून आम्ही फक्त व्लॉग शूट करण्यासाठी लिफ्टमध्ये येतो. नेहमीप्रमाणे अनु बघा कशी कशी पुढे पुढे जाते. एक तिला पोलीस स्टेशनमध्ये मी सोडवलं कसं तरी मॅटर सॉल्व्ह करून. बघा तिचे तोंड बघा कसं हे बघा कसे तोंड करते. चला, आता आम्ही ॲक्वालाईनची वेट करतोय. जवळजवळ 6 मिनिटं बाकी आहेत अजून. तर चला, आपल्या आपल्या घरी जाऊ. गाईज, आता मी ॲक्वालाईनमध्ये उतरलो. खूप क्राऊड होता ॲक्वालाईनमध्ये. आता आम्ही चाललो लिफ्टकडे. गाईज, आता आम्ही पोहोचलोय अंधेरीला, आमच्या आमच्या घराच्या जवळ बाजूलाच आहे. आता आम्ही चाललो लिफ्टने वरती. हे बघा, ही आली लिफ्ट. तर आता आम्ही जातो घरी. आजचा आपला छोटासा व्लॉग गोंडसोना इथे संपूया. भेटू आपल्या उद्याच्या नेक्स्ट व्लॉगमध्ये, व्लॉग नंबर 47मध्ये. 46 पण कंप्लीट झाला. आता आम्ही लिफ्टमध्ये आलो. तर चला, बाय बाय. हे बघा आरोपी नंबर 712.